मालेगाव तालुक्यातील टोकडे गावात एकाच रात्रीत मोठी घरफोडी. चोरट्यांनी तब्बल 1,87,000 रुपयांचा ऐवज लंपास केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना घडली 30 एप्रिलच्या रात्री 10 वाजल्यापासून 1 मेच्या सकाळी 6 वाजेपर्यंतच्या वेळेत. टोकडे गावातील तीन घरे लक्ष्य बनवत अज्ञात चोरट्यांनी दरवाजांचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. या घरफोडीत चोरट्यांनी रोख रक्कम, सोनं आणि चांदी असे मिळून तब्बल 1 लाखांचा 87 ऐवज चोरून नेला. चोरी गेलेल्या वस्तूंमध्ये सोन्याचे टॉप्स, बाळे, अंगठ्या, मंगळसूत्र आणि चांदीचे बिछुवे यांचा समावेश आहे. या घटनेनंतर गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या प्रकरणी CCTNS अंतर्गत भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 331(4) आणि 305(1) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या आरोपी अज्ञात असून पोलीस तपास करत आहेत. तपासाची जबाबदारी पोलीस उपनिरीक्षक कोठाळे यांच्याकडे आहे. पोलीस विभागीय अधिकारी श्री गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. गावकऱ्यांनी रात्रपाळीतील सुरक्षा वाढवण्याची मागणी प्रशासनाकडे केली असून पोलीस प्रशासनाकडून लवकरच आरोपीला अटक होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.